नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र आरण या गावामध्ये अतुल सावंत यांच्या नानासाहेब पर्पल या द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. प्लॉटाचं आज हार्वेस्टिंग चालू आहे आणि या प्लॉटचं एकदम उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. आणि नमस्कार.
नमस्कार. त्यांनी अं, माझा पाच एकराचा तीन प्लॉट आहेत. तर अं, संपूर्ण नानासाहेब पर्पल हीच व्हरायटी माझ्याकडे आहे. तर साधारणतः गेली दोन हजार चौदाचं प्लांटेशन आहे आणि ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट तीन वर्षाचा आहे. तिसऱ्या तिसरं पीक चालू आहे. खाणाऱ्याच्या आरोग्याची पण काळजी आपण घेतली पाहिजे हा बेस मनामध्ये ठेवून गेले दहा वर्षे मी निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करत आहे. त्याच्याच मध्ये गेल्या आठ ते दहा वर्षापासून Nature Care Fertilizers विटा या कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट हे एक वेगवेगळ्या न्यूट्रिशनचा बेस असलेलं, म्हणजे शेणखताला आणि रासायनिक खताला एक बहुउपयोगी असा पर्याय त्यांनी आणलेला आहे. त्या नेचर केअर फर्टिलायझरनं ग्रीन हार्वेस्ट हे असं खत आणलं आहे की तीन ते चार वर्षातून एकदाच आम्ही शेणखत वापरतो, अन्यथा दर वर्षीच्या ऑक्टोबर आणि एप्रिल छाटणीला ग्रीन हार्वेस्ट, त्याचबरोबर सुपरफॉस्फेट, मॅग्नेशियम, पॉलिसल्फेट, पॉलिबेस असलेले सिलिकॉन अशी विविध खतं वापरून हा निर्यातक्षम क्वालिटीचा माल बनवण्यामध्ये आम्हाला या कंपनीची बहुमोल अशी साथ भेटली आणि जमिनीचं आरोग्यच व्यवस्थित राहून तो मालाची शेल्फ लाईफ वाढवणं, त्याचबरोबर त्याची शुगर ब्रिक्स आणि ज्या ग्राहकापर्यंत आपण हा निर्यातक्षम माल पाठवतो तिथं सुद्धा गेल्यानंतर त्या मार्केटमध्ये त्याची टिकवण क्षमता जास्तीत जास्त दिवस राहील ह्याची काळजी काळजी मी गेली दहा वर्ष घेत आहे. धन्यवाद.
आपण दोन्ही साईडला चर घेऊन जे ग्रीन हार्वेस्ट वापरतो त्याचा तुम्हाला फरक काय जाणवून आलाय?
हो, रिझल्ट त्याचा रूट झोन चांगला वाढला जातोय आणि कॅनोपी व्यवस्थित राहते, बंच साईज, बेरी साईज आणि त्यातली शुगर ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे.
आपल्याला उत्कृष्ट पद्धतीचा प्लॉट हवा असतो, त्याच्यामध्ये पावडर, शायनिंग, साईज. साधारणतः ह्यांची ह्या प्लॉटची साईज वीस प्लस आहे. हा आपण चेक करतोय तो एकवीस प्लस साईज आहे. आणि त्यामुळं नेचर केअरची साथ भेटल्यामुळं भरपूर असा शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. आम्हाला पण जो नेचर केअरचा हा फायदा झाल्यामुळे आम्ही हा प्लॉट सिलेक्ट करू शकलो. त्याच्यामध्ये शायनिंग आली, पावडर आली, ह्या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीचं नियोजन झाल्यामुळं हे सर्व गोष्टी शक्य झाल्या. Thank you.